मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर कामधंदे सोडून आज थोडासा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आज रविवार पण आहे, तर आज काम बंद ठेवलंय आणि बहिणीच्या मुलीचा साखरपुडा आहे, तर तिकडे निघालो. तर चला आता मी लगेच जाते आणि पाहुणे वगैरे सगळे आलेले आहे, तिकडेच आपल्या ऑफिसच्या बाजूलाच आहे साखरपुडा आणि तिकडे मी आता निघते. किट्टू, मी, पप्पा, विशाल आणि बबलू, कोमल, बबली येतात, येणारच म्हणजे येतात, ते तयारी वगैरे करत असतील. त्यांना पण वेळ नाही मला द्यायला, कारण की माझं काम आहे चालू, तुम्हाला पण माहीत आहे. त्याच्यामुळे मी कंटिन्यू कामाकडेच लक्ष आहे, कुठेच नाही, ना फिरायला ना काय ना कुठे ना काय, जास्त फोन पण नाही माझ्या करत कोणाला. आणि आपलं डेली रुटीन माझे ब्लॉग बी चालू आहे. तर चला भेटूया तिकडे. ये लवकर लवकर. हा,
दुसरे कपडे घातले मी.
दुसरे कपडे घातले, किती चेंज करायला लावले हो?
दोन चार ड्रेस चेंज करायला लागले.
<laughs> आणि तोंड नाही धुतलं?
तोंड धुतलं ना मग तरी झाली.
देवा देवा देवा, सर्दी झाली हो मला बाळाला.
आपल्या कुठे जायचंय आता?
आपल्याला जायचे कार्यक्रमाला, मावशीच्या पोरीच्या इथं साखरपुडा आहे का दादा? किट्टूच्या किट्टूच्या आत्याचा साखरपुडा आहे,
साखरपुड्याला चालू ना आपण?
पहिले आपण ऑफिसला जाऊ.
किट्टूच्या आतूचा साखरपुडा आहे, त्याच्यामुळे चालतं.
ऑफिस पहिले आपण ऑफिसला जाऊ.
काय किट्टू,
पहिलं ऑफिसला जायचं.
पहिला ऑफिसला चाल बोलतोय, ऑफिसला नंतर जाऊ, काम पाहू. रविवार आहे, संडे आज, आज तुला कसं शाळाला सुट्टी असती तशी सुट्टी आज.
आज रविवार आहे, आज काही नाही काम. चला, आज गव्हर्नमेंट सुट्टी.
हम्म, चला, साधी सुधी केली तयारी, कशी वाटती कमेंट करून सांगा.
माझी कुल बस त्याच्यात बसून जातो कुल बस.
बघा साडी काय एवढी चोपून चापून घालता येत नाही, पण घातली, म्हटलं कशी वाटते.
ओय बाबा,
चला कार्यक्रम चालू होईल.
गाडी माग पतंग येतो कुठला.
चालू होईल, चला लवकर आपण जाऊ.
हो हो किट्टू <laughs> बोल.
हा लायसन दाल भात खा, पुरण पोळी, अजून दूध चपाती.
दूध चपाती खाऊ घातली आई ना. आले बबली, मग तुझी आई <laughs>
बंद कर.
बंद केलं का आले दादा?
ऊन येत आहे बाहेर.
बाहेरून येत आहे. अरे दादा थोडस ऊन तर येणार रे दादा, थोडस ऊन तर राहणार दादा, सगळी सवय लावा लागल उन्हाची.
इकडून घ्यायचं मग आता, इकडे इकडून घ्यायची गाडी मग आता.
ऑफिसला नाही ऊन.
ऑफिसला ना उन्हाची, सावलीची, पावसाची, थंडीची सर्व सवय लावून घ्यावा लागते दादा. काय करत होता तू?
काय नाही, ज्यूस पित होता.
ज्यूस पिला.
ज्यूस पित होता. मला बोला सगळे पोराकडे जाऊन पाहिजे. म्हटलं काय करतो, सगळ्याकडे मोबाईल आहे, तुम्हाला मोबाईल देत नाही असं बोलत होता.
हा काय रे?
सगळ्याकडे मोबाईल आहे आणि तुम्हाला मोबाईल देत नाही. म्हटलं ते येडे पोरं, त्यांना काय मोबाईल आहे.
हम्म चल.
मला ना यायचं दोघी द्या सगळ्या मस्त जेवायला. हा एवढ्याच आहे काका.
ए कोको.
दोघींनी पिंक पिंकच घातल्या.
अरे कोका काय करतंय माझे कोका, काय करतंय माझे कोका, काय करतंय? जेवण करतंय, सगळे जेवण करतात आणि माझे बाल खेळते आई जवळ ना. मम्मा आचे खेळत कोको दादा, किट्टू दादा, किट्टू दादा पळाला तिकडे. किट्टू दादा येडा बाबले बाबले बाबले. थांबा बाबा, चलो चलो चला चला चलो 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 चला चला. बाजानी ना मामा येशो ना.
खाता आहे मी.
तू खा बघ जिलेबी, साखरपुड्याला जिलेबीच असते.
ठीक आहे.
थांब घेऊ मी, घेऊन बसू इथं, इथं घेऊन बसते.
त्याचप्रमाणे वराच्या आईंना सुद्धा इथं सूचना करण्यात येते की आता वरती बसा दोघं.
कुठे काय पेला?
आता आलो आम्ही पावणे सात वाजले.
बूट काढू पहिला, बूट काढू पहिला. हा
भरपूर टाइम झाला साखरपुड्याचा.
चांगला कार्यक्रम झाला. बर्थडे पण होता ना भावाच्या नातीचा.
कार्यक्रम चांगला झाला
आणि हा ना, आणि साखरपुडा बी, साखरपुडा एकदम व्यवस्थित झाला, सर्व काय व्यवस्थित झालं.
आणि बड्डे पण होता.
जेवलं वगैरे. कोमल बबली पण आलेला आहे. थोडं थांबल्या, बाळ रडत होतं त्याच्यामुळे लगेच गेल्या, तरी बरेच थांबल्या.
हा ना, कोको लय रडत होता, त्याला गरम होत होतं ग.
हम्म, कोकोच्या डी नाही डीजेचा आवाज यायचा ना
डीजेचा आवाज आणि ते, मग तो मग घाबऱ्या घाबरल्यासारखा झाला.
त्याच्यामुळं.
पप्पा कुठे आहे?
आणि भिंत पप्पा खाली.
कशाला?
आता मला काय माहिती पप्पा काय करतोय खाली तो.
काय करतो काय नाही आपल्याला कसं माहित राहील.
<laughs> येईल आता तो वरती, काय करेल तो बी, त्याला पण जीव नाही लागत, जातो खाली थोडासा.
हा फिरतो थोडा.
काय करायचं मग आता आपण, आपल्याला पण हा ना. आणि खरंच सगळं व्यवस्थित झालं आणि
बा बाबा मक्की
सर्व दिसायचे, पण एक कमी खूप मनाला खूप म्हणजे खूपच हे झालं की माझी आई दिसत नव्हती.
हा खरंच आहे, खरंच.
काष्टी पातळावाल्या सगळ्या दिसायचे, तर असं वाटायचं इकडनं आई येईन का तिकडनं आई येईन, असं व्हायचं. अधुरं पण वाटायचं. भरपूर दिवसानंतर मी गेली सगळ्या लोकांनी, मी जात नाही कधी.
पाणीमधून नाही
पण माझ्या आईचं म्हणजे
पण जावं लागलं थोडं.
पाणीमधून नाही
माझ्या आईला खूप खुशी होती
हा
बोलला त्याला
की ती
खुशी तर होतीच म्हणा.
पाणीमधून नाही.
त्या बहिणीच्या मुलीचं पण पटकन व्हावं, विशालचं पण पटकन व्हावं, असं होतं माझ्या आईला. आता आई असती तर एवढी खुश झाली असती.
लय खुश झाली असती.
हा खूप खुश झाली असती, बोलली असती बाई माझ्या शंभरांचं झा जमलं आणि सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे तिला खूप घाई होती. मी होती बोलायचं, आम्ही बोलायचं, तिचं का वय झालंय का, होईल ना सगळं व्यवस्थित, नाही बोलायची.
बाबा तोडलं मी.
कोणाला पण बोलायची बाई मुलगा पहा पटकन,
<laughs> हा
बाबा
कारण की आईला
ना.
तोडलं मी.
हा
कसं पटकन नातीचं लग्न करायची हौस माझ्या आईला.
लय हाऊस नाताची पण नातीची पण.
हा ना, तिच्या डोळ्यानं. हा जरी ती कुठं पण वरती हे करत असेल पण खुश असेल माझी माय की सगळं व्यवस्थित झालं.
बाबा मकीचा तुटला. बाबा मकीचा पण तुटला आहे. बाबा बाबा मकीचा तो बाबा तुटला नाही.
तिच्या डोळ्यानं पाहायचं होतं फक्त तिला, पण देवानं नाही ठेवलं तिला.
बाबा
जाऊ दे, आपण म- म- नाव काढतो ना तर तेच अं, ऐकत असेल ते असं.
हा ना, नाही म्हणजे तिला खूप अधुरं वाटत होतं मला, सगळे काय सगळे होते आणि माझी आई दिसत नव्हती. तर मला एक वर्षानंतर मला कसं तरी वाटायचं की खूप एकटेपणा वाटला मला, खूप एकटेपणा.
हा, एकटेपणा वाटतं खरं.
तर माय माझ्या जवळच बसायची हो. मी गेले की तिला खूप आनंद व्हायचा. काय द्यायचंय द्या ना, काय पाहिजे?
हा, तूच तोडलं ना रे ते, तोच तोडलं ना ते, मी तोडलं का?
हा. चला, आणि लेकराचं चांगलं झालं, साखरपुडा एकदम व्यवस्थित पार पाडला आणि असंच व्यवस्थित होईल आता.
कुळकुळी बाळाचं
काय नाही, अजून एकच राहिली, तिचं पण व्यवस्थित होईल बहिणीची. म्हटलं अजून एकच राहिली, आता तिचं पण सर्व व्यवस्थित होईल. आणि चला, हा ब्लॉग मी तेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. काय पाहिजे दादा?
बाबा जॉईन नाही करत आहे.
जॉईंट आता ना तोडली गाडी आणि तो बोलतोय की जॉईंट करून द्या.
त्याने तोडली आणि तुम्हाला म्हणतो जॉईन करा.
काय करा, किटूला इतकं परेशान करतो.
ही मक्की ही मक्की आहे, ते पान तोडलं ते पंख त्याने, आणि आता तो म्हणतो जॉईन करून द्या.
बरं चला, हा आता कशी जॉईन केल्या जाईल सांगा बरं.
आता कसं जॉईन करेल ते? गोदडी सुईने दोरीने शिवावं लागेल.
हा आता तसं करा.
कोणाचे भूत आहे?
ते हे माझेत ना बाबा,
नाही, लोकच आहे.
लोकांचे आहे ना. मी उंच घालत नाही ना, लय दिवसानंतर उंच घातले ते ते कोणाचे फुटत.
कोणाचे भूत आहे बाबा?
चला.
लोकांचे आणले का काय तू?